Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. देवा तुझी आळंदी असी रे कशी, न्यार न्यार घडतया दर दिवशी. आळंदी येथील गुंडांचा इंदापुरात गोळीबार व कोयत्याने सपासप वार करून निर्घृण खून. गेल्या चार वर्षांपूर्वी गावात झालेल्या किरकोळ भांडणाचा वचपा काढण्यासाठी, बदला घेण्यासाठी इंदापूर येथील बाह्यवळण मार्गावरील हॉटेल जगदंबमध्ये दिनांक सोळा मार्च रोजी रात्री आठ वाजताच्या सुमारास जेवायला थांबलेल्या गुंडांची टोळ्या गोळ्या घालून व कोयत्याने वार करून निर्घृण हत्या करण्यात आली आहे. अविनाश बाळू धनवे, राहणार चऱ्होली बुद्रुक, वडमुखवाडी, आळंदी रोड, तालुका हवेली, जिल्हा पुणे असे हत्या झालेल्यांचे नाव आहे. तर खुशाल तापकीर, विशाल तापकीर, राहणार आळंदी, तालुका हवेली, जिल्हा पुणे, मयूर पाटोडे, राहणार वडमुखवाडी, आळंदी, तालुका हवेली, राहुल चव्हाण, देवा सुतार, मयूर मानकर, शिवा बेडेकर, प्रकाश उर्फ पप्पू बनकर, सर्व राहणार आळंदी, तालुका हवेली, सतीश पांडे व प्रणील उर्फ बंटी मोहन काकडे, राहणार फलटण, जिल्हा सातारा यांच्याविरुद्ध मयत अविनाशी धनवे यांची पत्नी पूजा अविनाश धनवे, वय तेवीस वर्ष, राहणार चऱ्होली बुद्रुक यांनी इंदापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असल्याची माहिती इंदापूर पोलिसांनी दिली आहे. फिर्यादीत म्हटले आहे की सुमारे चार वर्षांपूर्वी फिर्यादी यांचे पती व गावातील खुशाल तापकीर यांच्यात किरकोळ वाद झाला होता. या अगोदर रॉयल हॉटेल बेलीघाट येथे खुशाल तापकीर व त्याचे साथीदार यांनी माझे पती अविनाशी धनवे यांच्यावर फायरिंग केली होती. तसेच खुन्नस काढून खुशाल तापकीर याचा मित्र फड व रमेश चव्हाण यांनी पतीला शिवीगाळ करून मारहाण केली होती. सदर प्रकरणी दिघी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यात फिर्यादी यांचे पती अविनाश धनवे यांच्यावर मौक्का अंतर्गत कारवाई होऊन तो चार वर्ष येरवाडा जेलमध्ये होता. त्यानंतर एक महिन्यापूर्वी जामिनावर बाहेर आल्यावर खुशाल तापकीर हा त्याला जिवंत ठेवणार नाही, त्याला मारहाण करण्याच्या धमक्या देत असल्याचे म्हटले आहे. शनिवारी सकाळी फिर्यादी यांचे पती म्हणाले की येरवडा जेलमध्ये ओळख झालेला मित्र बंटी उर्फ प्रणील मोहन काकडे, राहणार फलटण, जिल्हा सातारा हा फोन करून बोलवत असून कात्रज येथील दीड एकर जागा व्यवहारात दोघांनाही चांगले पैसे मिळतील. जागेचा मालक पंढरपूर येथे राहत असून त्याला भेटण्यासाठी आपण जाऊ असे म्हणत असल्याचे सांगितले. त्यानंतर फिर्यादी यांचे पती हे शेजारील चऱ्होली गावचे राहुल धनवडे व त्याचा भाऊ राजू धनवडे यांना सोबत घेऊन शिवाजीनगर कोर्टात गेले. तेथून बंटी उर्फ प्रणील काकडे याला सोबत घेऊन पंढरपूरकडे गेले. वाटेत रात्री आठ वाजण्याच्या सुमारास ते जेवण करण्यासाठी इंदापूर येथील बाह्यवळण मार्गावरील हॉटेल जगदंब येथे थांबले असता वरील सर्वजणांनी अविनाश बाळू धनवे याचे वर्चस्व सहन न झाल्याने इंदापूर येथे पिस्टलने गोळ्या घालून व कोयत्याने वार करून हत्या केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या घटनेचा पुढील तपास इंदापूर पोलीस हे करत असून काही आरोपींना ताब्यात घेतल्याचेही सूत्रांकडून माहिती मिळाली आहे.
Vishwa twenty four न्यूजकरिता प्रतिनिधी अतुल सोनकांबळे, इंदापूर. अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.